कोल्हापूरच्या चित्रपटसृष्टीला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी नव्या पिढीनं घ्यायला हवी, असं आवाहन ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक आनंद पेंटर यांनी केलंय. शिवाजी विद्यापीठात आयोजित स्पार्क फिल्म फेस्टिवल राज्यस्तरीय पर्यावरण लघुपट आणि माहितीपट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. या दोन दिवसीय महोत्सवात राज्यभरातून निवडलेले सव्वीस लघुपट आणि माहितीपट प्रदर्शित होणार असून पर्यावरण विषयक जनजागृतीसाठी हा महोत्सव महत्त्वाची नांदी ठरणार आहे. शिवाजी विद्यापीठाच्या बी ए फिल्म मेकिंग विभागाच्या वतीनं किर्लोस्कर ऑइल इंजन लिमिटेड आणि लक्ष्मी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं स्पार्क फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पर्यावरण लघुपट आणि माहितीपट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक आनंद पेंटर यांच्या हस्ते पार पडलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि राजाराम महाराजांच्या प्रेरणेतून कोल्हापूर हे कलानगरी म्हणून नावारूपाला आलं. एकेकाळी प्रयोगशीलतेचं केंद्र असलेलं कोल्हापूर स्कूल पुन्हा उभं राहावं यासाठी नव्या पिढीनं पुढाकार घ्यावा, असं आनंद पेंटर म्हणाले. चित्रपटसृष्टीला संवेदनशील, कुशल आणि प्रतिभावान कलाकारांची गरज असून त्या दिशेनं शिवाजी विद्यापीठाचा फिल्म मेकिंग विभाग महत्त्वाचं कार्य करत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान, किर्लोस्कर कंपनीचे अधिकारी रमेश चव्हाण यांनी या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट लघुपटांना वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित करण्याची संधी दिली जाईल, अशी घोषणा केली. अध्यक्षीय भाषणात प्रभारी प्रकुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांनी विद्यार्थ्यांना उपलब्ध सुविधांचा पुरेपूर वापर करून चित्रपटसृष्टीत स्वतःचा ठसा उमटवावा, असं आवाहन केलं. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात राज्यभरातून आलेले सव्वीस लघुपट आणि माहितीपट प्रदर्शित होणार असून पर्यावरण जाणीव निर्माण करण्यासाठी हा महोत्सव एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.